हॅलो.
हां, बोला.
मेडन ब्युरो सर्विस का?
हो.
मला ॲक्च्युली बाला सांभाळायसाठी चौकशी करायची होती.
हो, बोला ना.
ॲक्च्युली काय रेट आहे नाईन अवर्सचा सध्या?
पंधरा हजार आहे.
पंधरा हजार आहे का? म्हणजे एरिया वाईज काय डिफरंट आहे का, असं काही आहे का?
काय नाही मॅडम, सगळे रेट सेम आहेत.
नाही, कारण आता मी चौकशी केली ना तर सांगवीमध्ये डिफरंट रेट आहे म्हणून विचारलं, बाकी काही नाही. हॅलो.
नाही नाही, आमच्या इथं सगळे सेम रेट आहेत.
तुमच्याकडे सेम आहे का?
हं.
बरं. किती म्हटले तुम्ही?
पंधरा हजार आहे नऊ तासाचे.
नऊ तासाचे पंधरा हजार आहे का? आणि त्याच्यात म्हणजे सुट्टी वगैरे काय?
संडे ऑफ असतो.
संडे ऑफ असतो का? आणि रेस्ट काही सुट्टी वगैरे?
हं.
आणि आता कसं बा बाळ आहे सात महिन्याचं, तर मग बाळ कसं आता थोडं जास्त झोपतं.
हं.
लाईक आता माझ्या घरी कोणी हेल्प नाही आहे, मग म्हणजे कोणी इनलॉज वगैरे पॅरेंट्स नाही आहेत, तर मग लाईक थोडंसं हाऊस हाऊस हेल्प म्हणजे लाईक थोडंसं ब कपडे लावले मशीनला, घडी करून ठेवले, सुक वाळत टाकले किंवा भांडे, भांड्याला पण मावशी आहेत, पण ते भांडे धुवून घेतल्यावरती ते वाळवून लावायचे, असे काही कामं होऊ शकतात का लाईक थोडेफार हेल्प?
हं, हं. हो, होतात ना. कपडे घडी करून ठेवणं, कपडे सुकवणं, बेड आवरून ठेवणं, खेळणी उचलून ठेवणं.
होतात. ओके. आणि थोडंफार जर त्यांना सांगितलं म्हणजे आपण त्यांची हेल्प घेऊन लाईक काय म्हटलं त्यांना की दोघं मिळून कसं म्हणतो आता काही करायचं असेल एखादं मोठं हे लाईक तर आपण लाईक दोघं.
मॅडम, झाडू, पोछा, भांडी, स्वयंपाक नाही करत.
नाही, झाडू पोछा भांडी नाही, झाडू पोछाला तर माझ्याकडे बाई आहे. लाईक आता आपण जर म्हटलं थोडीशी क्लिनिंग करायची आहे की एकट्याला जमणार नाही, तर एकट्याला खूप लोड येतो. मग आता दोघं फ्री आहेत, बाळ झोपलं आहे, तर मग म्युच्युअल अंडरस्टँडिंगनुसार दोघं करू शकतो का? हाफ त्यांनी केला, हाफ आपण केला, असं होऊ शकतो का वर्क?
हो, म्हणजे काय करायचंय?
काय म्हणजे कसं आता आपण आता किराणा आणला, आपण बुवा त्यांना म्हटलं का बुवा आम्ही डबे घासून ठेवतो, तुम्ही डबे वाळून ठेवा आणि डब्यांमध्ये भरून ठेवा.
हं.
हां, किंवा मग आपण म्हटलं की त्यांना मी कबड खाली करून दिलं तर मग मी खाली करून दिलं तर तुम्ही फक्त कबड क्लीन करा, कपड्यांच्या घड्या करून ठेवा, मग ते कबड वगैरे सगळं मी लावून घेते. हे सगळं बाळ झोपल्यावरती असं विचारते मी तुम्हाला, असं काही होऊ शकतं का हेल्प विचारते.
हो, कधीतरी होऊ शकते तसं.
कारण त्यांची पण रेस्ट महत्त्वाची असते, तर रेस्टिंग पिरियड पण अस असेल त्यांना, फक्त जस्ट एक वन आवर बाळ कसं आता जास्त वेळ झोपतं, तर म्हटलं वन आवर थोडंसं हाऊस हेल्प झाली, दोघं मिळून केलं तर मग खूप जास्त काम येतं.
हो मॅडम, पण सात महिन्याचं बाळ आहे ते जास्त झोपत नाही, सारखं उठत असतं.
नाही, आता माझं बाळ झोपतो मॅडम, म्हणून विचारलं.
हां.
माझं बाळ झोपतं.
नाही, त्याच्यामध्ये वरची कामं असतात ते करतात, पण जर तुम्ही बाळाचं तर सगळं स्वयंपाक वगैरे बाळाचं सगळी कामं करतात ते.
त्यांचं नाही म्हणते, बाळाचा स्वयंपाक. अच्छा. ठीक आहे, ठीक आहे, चालेल. आणि अजून अजून काय फॉर्मॅलिटीज कारण काही करावे लागतात का?
मी पाठवते डिटेल्स, तुम्ही चेक करा.
बरं बरं. काही तुमच्या ऑफिसला यावं लागेल का?
नाही, इंटरव्ह्यूसाठी आम्ही घेऊन येतो तुमच्याकडे.
हो का?
हं.
बरं बरं.
मी पाठवते रेट वगैरे, कारण तुम्ही पहिलं पण फोन केला होता मला. वैशाली नाव आहे मग तुमचं, रावेतमधून बोलताय.
हां. म्हटलं बोलून घेऊ, कारण तिची जी आहे ती ओल्ड तुमच्याकडूनच लावलेली आहे तिने, बट ओल्ड आहे, तर म्हणजे करंट रेट काय माहीत नाही, तर मग त्यांचं ते म्युच्युअली हँडल करतात. म्हटलं विचारून घेऊ, डायरेक्ट बोलणंच करून घेऊ तुमच्याशी.
ठीक आहे, ठीक आहे. मी रेट वगैरे पाठवते, तुम्ही चेक करा.
हां, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हो.
आणि मॅडम अजून पुनावळेमध्ये माझी एक ऑफिस फ्रेंड राहते, तर मग तिला पण हवं होतं. ॲक्च्युली तिचं बाळ आहे दीड वर्षाचं.
हं, हं.
हां, तिची बेबी गर्ल आहे. तर मग तिच्याकडे काय रेट असेल? म्हणजे तिला थोडा बजेटचा प्रॉब्लेम आहे, तर मग ती फक्त विचारत होती बजेट जरा.
रेट सेमच मॅडम, रेटमध्ये बदल काहीच नाही.
पुनावळेला पण तोच रेट राहील का?
रेट सेम आहे, पण पुनावळ्याला जास्त करून भेटत नाही बाया.
नाही भेटत का?
हं.
बरं बरं, ठीक आहे, चालेल. नाही, त्याच्यासाठी ती फक्त विचारत होती की तुम म्हणजे मी लावणार होती ना, म्हणून तिने विचारलं.
हं, हं, हं.
बाकी काही नाही.
चालेल, चालेल.
चालेल चालेल. पण शक्यता आहे का भेटायची?
तुमचा नंबर तुम्हाला आहे का आता? मी रेट वगैरे पाठवते तुम्हाला.
ठीक आहे, ठीक आहे, मी घेऊन घेते तिच्याकडून. ॲक्च्युली कसं मला हजबंडला कन्सल्ट करावं लागेल.
चालेल.
पण मग ते सेलेस्टियल सिटीला यायला जमेल का मग रावेतमध्ये?
हो, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. हो हो, जमेल.
जमेल ना? ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हो.